हॅलो.
हा हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
<laughs> ते अनुभव शेअर करायचा होता.
<chuckles> हां, करा ना ताई.
हो, बरं बरं. मी परभणीवर
छोटा असेल ना, कारण मी प्रवासात आहे. उगाच मध्ये रेंज विंज जाईल अजून.
हो हो, छोटाच आहे राहिले म्हणजे काही वाटलं तर परत पुन्हा कधी सांगेल असं छोटा.
बरं, बरं. हां, हां, हां. कुठून बोलताय ताई?
मी परभणीवरून बोलते.
बरं, बरं. काय अनुभवला?
हो. अ, मला मी प्रदीप दादांकडून सेवा घेतली होती पहा.
हां, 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 हां.
तर अनुभव खूप छान छान आले आहेत मला.
किती छान बोलताय ताई तुम्ही.
हं.
हां, काय-काय छान-छान अनुभव आले सांगा?
अनुभव पहिले दादा म्हणजे माझा असं खूप म्हणजे आर्थिक परिस्थिती पण हे होती आणि खूप टेन्शन होतं.
अच्छा, अच्छा.
आणि मग मला असंच एक दिवस दादाचे व्हिडिओ आले आणि मग दादाकडून मी ऑनलाईन सेवा घेतली.
बरं, बरं. हां, हां.
ती सेवा म्हणजे इतकी छान मन लावून केली ताई मी, मला इतके सुंदर अनुभव आले.
अरे वाह! हां, हां.
पैसे अडकलेले होते आणि माझं आणि सेवेचा पहिलाच दिवस होता माझा.
हो. हां, हां.
मी त्या दिवशी म्हणजे सेवा सुरू केली दादांनी जी दिली होती मला ती. तर त्या दिवशी
अच्छा. काय दिली होती सेवा?
संकटमोचन सेवा दिली होती, गणपतीची सेवा दिली होती आणि मग मी ती सेवा केली आणि पहिलेच दिवशी पैसे ते जे अडकले होते, 8 वर्ष झालं जे काम होत नव्हतं ना, ते पहिलेच दिवशी झालं.
अच्छा. हं.
तर त्या माणस हं.
अरे वाह! बघा.
तर ते त्या दिवशी त्या माणसाने काय केलं, मग 1,00,000 रुपये दिले बघा परत.
आई गं! किती छान हो ताई.
हां. हां, ते कधी
म्हणजे ना हे महत्वाचं असतं, की आपण मनापासून करणं.
हां, मनापासून, खूप मनापासून केलं. म्हणजे मला ना असं ते म्हणजे माझ्या पहिल्या दिवशीपासूनच असं विश्वास आणि मला ते म्हणजे मी मन लावून खूप म्हणजे दादांनी जे दिलं, जे ऑनलाईन दिली होती सेवा, ती मन लावून केली.
हं. हां.
जसं जसं सांगितलं ते तसं पूर्ण हे केलं. आणि मग ते पहिल्याच दिवशी ते झाला अनुभव आला. मग पुन्हा मी माझी सेवा चालू ठेवली. तर थोड्या काही दिवसांनी म्हणजे मला काय झालं, मी स्वामी पोळी दररोज बसायची.
हां. हं.
स्वामींना म्हणायची, स्वामी तुम्ही दर्शन द्या ना, स्वामी तुम्ही प्रगट व्हा ना. म्हणजे मी खूप म्हणजे स्वामीमय झाले पहा.
हां, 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 हां.
आणि त्याच्यात सेवेत जसे जसे गुंतत गेले ते म्हणजे हे व्हायला लागलं.
हां.
तर मग असंच माझी छोटी मुलगी काय म्हणली रात्री, आमच्या समजा परभणीमध्ये कलावती माता मंदिर आहे याच्यामध्ये.
आईचा तर खूप होता आधी. हां.
तर कलावती माता मंदिर आहे. तर माझी मुलगी म्हणली, रडत होती रात्री 11 वाजले होते, सायकल खेळायचंय, छोटी 6 वर्षाची.
हां. हां.
तर मी म्हणलं नाही, म्हणलं आता खूप रात्र झाली. नाही म्हणती, मला जायचंयच म्हणली, तर हां.
बरं. आई लहान मुलं हट्टी असतात.
हां, हट्टी. मग तिच्यासोबत गेलो तर रडत होती म्हणून मी काय झालं, माझे मिस्टर आणि मी गेलो तिच्यासोबत.
<coughs>
मग रात्रीचे 11:15, 11 वाजून 20 मिनिटं झालते बघा त्या मातेच्या मंदिर म्हणजे एक राऊंड मारला आणि कलावती मातेच्या मंदिरासमोर आलो.
हं. हां.
तर त्या मंदिराला काय होतं, लॉक लावलेलं होतं बाहेरून आणि खूप सुंदर, हां, खूप सुंदर मंदिर आहे ते, खूप मोठं आहे आपलं, म्हणजे जशी शांतता आहे स्वामीच्या म्हणजे केंद्रामध्ये कसं असतं तसं तिथं सगळं, हां, सगळंच तसंच व्यवस्थित.
हां. हां. अच्छा. असतं तसंच. हां, हां, हां.
तर ते मंदिर तर रात्री 9:30ला त्याची वेळ आहे बंद व्हायची.
हं.
आणि हां, तर त्या 11:30ला समजा 11 वाजून 20 मिनिटाला तिथं काय झालं, बाहेरून लॉक, गेटला लॉक आणि मग ती जसं कलावती माता आहेत ना तशा पांढरी साडी आणि हो, पांढरी साडी आणि दोन्ही हात मला ते काचेचं मंदिर होतं मला दिसायले, दोन्ही हात असे आशीर्वाद दिल्यासारखे वर करून आमच्याकडे पाहायल्यात समजा अशा हल्ल्याला मला पूर्ण दिसायला लागलं ते.
बरं, बरं. हां. हं. हां. अय्या! हां. आई गं! अरे वाह!
हं. हां, तर मग
काय भाग्यवान आहेत ताई तुम्ही.
हो, तर मग पुन्हा तिथून मग मी मला वाटलं मला दिसायला, मी यांना काय म्हणलं, पहा ना म्हणलं तुम्हाला कोणतरी दिसायले का म्हणलं मध्ये. ते म्हणतात हो मला पण दिसायले.
हं.
माझी छोटी मुलगी म्हणती मला पण दिसायल्यात.
अय्या!
मग बाहेरून तर लॉक आहे. हे काय म्हणतात नाही, हो हे म्हणतात नाही कोणी अडकला असेल मध्ये.
अय्या!
मी म्हणलं नाही शक्यच नाही मध्ये म्हणलं 9:30ला म्हणजे सेवेकरी आपलं कसं स्वामीचे असतात म्हणजे त्या मातेच्या मी एका घरी आले मला दमच निघालं ना.
हां.
पण ताई ते काय झालं, मी राऊंड मारला मग म्हणजे मी पाहिलं दोन्ही हात वर करून, छोटी जास्त उंची पण नाही जास्त म्हणजे छोट्या पण नाही असं होतं, व्हाईट कलरची साडी, व्हाईट केस.
हां. बापरे!
आणि आंबाडा पाळल्याला आणि मला पूर्ण मग आम्ही इकडल्या साईडनं आलो तिकडून दिसायला मग ताई ते इकडून आले ना इकडून पण आले, पण इकडून अवतार बदलला, इकडून असं पुरुषांचा अवतार दिसायला लागला, भस्म वगैरे पण.
अय्या! अय्या! हां.
हम्म. आणि मग खिडकीचे ते पडदा असते ना, ते त्यांनी ते ग्रीन हे लावलेलं होतं, ते ते पडदा असा करून पाहायलेत.
हां. हां.
मग माझा मग लागत झाला नाही पहिला, अरे हे लॉक आहे, मग याच्यामध्ये कोण दर्शन द्यायला म्हणजे कोण मला म्हणजे लक्षात येईना, मी थंड पडले अशी.
हो, हो.
मी म्हणाले चला घरी चला आणि फक्त ओम नम शिवाय म्हणायला लागले.
बाई गं! हां.
म्हणजे माझ्या लक्षात आहे इथं ओम नम शिवाय म्हणतात, म्हणजे मातेला महादेवाचं हे होतं ना, मी महादेवाचं पण करत होते तेव्हा माझे हां मग तर मग हिला माझी मुलगी ऐकच ना, ती पाहिली मी म्हणजे माझ्या लक्षातच येईना आता काय करावं.
हो, हो, हो. बरं.
मी तिला म्हणाले तिकडं पाहू नको, तिकडं पाहू नको.
आई गं! हं.
ती नाही मम्मी, ती ना असं टोपी आहे त्यांना, टोपी हे वर आता बघ ना इकडून आलेत ना आता टोपी आहे.
हं.
मी म्हणाले बघ <chuckles> हो, तू बघू नको म्हणाली. नाही म्हणती, त्यांचं पूर्ण अंग पांढरं आहे म्हणली आणि हे पण तसंच म्हणले.
हां. अगो बाई!
आणि हं.
हं.
मग हां, तर मग ते झालं. मग मी गेले यांना घेऊन समोर गेले. मग मी त्या सेवेकऱ्याला फोन लावला. घरी आले 11:30 वाजले समजा. लगेच फोन केला. जिथं ते सेवा असतात ना, त्या म्हणतात, "नाही ताई, 9:30लाच बंद होते मंदिर" म्हणल्या.
हां. हां. हं.
"कोणीच नसतंय" म्हणल्या मंदिरात त्या. आणि तुम्हाला कलावती मातेनं दर्शन दिलं आणि मी त्यांचे गुरु पण एक आहेत ना म्हणल्या, मग ते त्यांचं त्यांचं इकडून तुम्हाला त्यांच्या रूपात दर्शन झालं म्हणल्या.
बघा. ओह! ताई त्या मंदिराचा फोटो पाठवाल का?
हं. हो, हो. पाठवेल मी.
उद्या वगैरे पाठवा चालेल, पण आठवणीने पाठवा ताई.
हो, हो. हो, आठवणीने
आणि आज फिरायला जात असेल तर आज पाठवा. <chuckles>
हो, हो. नक्की पाठवेल मी.
हं.
आणि मग ते मी त्या दिवशी म्हणलं ना, स्वामीला हट्ट धरला होता. मग मला दमच निघेना. आम्ही 11:30ला YouTubeला सर्च केलं समजा.
हां.
कलावती मातेचं पूर्ण म्हणजे मी ते हे केलं.
हं.
त्यांना महादेवाचं हे होतं. मग असं ऐकलं. मग त्यांनी काय लिहिलं, जेव्हा आपलं नामस्मरण तुम्ही जेव्हा कोणी भक्त जास्त समजा घडेल किंवा त्याला त्याचा म्हणजे मीच त्याला त्या याच्यामध्ये दर्शन देईल म्हणून त्यांनी सांगितलं.
हं. हो, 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 हो.
तर त्यांनी सांगितलं होतं, एक व्हिडिओ पाहितला मग मी.
हां, हां.
तर त्याच्यामध्ये मग ते झालं. मग थोड्या दिवसात काय झालं, मग दादांनी दिले पारायण सुरू केले पहा.
ताई आता रेंज जाईल.
मग
मग नंतर आपण घेऊया पुढचा अनुभव.
हो, हो. ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
चालेल. हो, हो. श्री स्वामी समर्थ.
हां, मला तेवढं फोटो पाठवा. हां, हां.
हो, हो. हो.
चल.